मी या सर्व नेतेकडे त्या ठिकाणी मी करतोय.
उदगीर जिल्ह्याची निर्मिती असेल, उदगीर येथे विमानतळ असेल, एम I D C असेल, त्याचबरोबर मोठे उद्योगधंदे इथे आले पाहिजे आणि वैद्यकीय महाविद्यालय अशा प्रकारची मागणी केलेली आहे. त्यामुळे ही मागणी मान्य करण्यासाठी तुम्हाला त्याच्या पाठीशी उभं राहावं लागेल, त्याला खंबीर साथ द्यावी लागेल. आणि म्हणून एवढंच मी सांगतो की आपल्याला मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. संजय, तुझ्या पाठीशी मी आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, सरकार आहे, त्यामुळे काळजी करू नकोस.
संजय बनसोडेजी, तुम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत काळजी करू नका, मुख्यमंत्री आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. निश्चित त्या मागण्यांकडे योग्य लक्ष दिलं जाईल.